नमस्कार मैत्रिणींनो, Manju creation तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी कुरडयाची भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. यासाठी एका बाउलमध्ये मी पाच सहा कुरडया घेतलेल्या आहे आणि आता ह्या कुरडया आपल्याला भिजत ठेवायच्या आहेत. आता या कुरडयांमध्ये मी पाणी टाकून थंड पाणीच टाकणार आहे. थंड पाण्यामध्ये मी भिजत ठेवणार आहे. चला मग आपण आता ह्या कुरडया भिजत ठेवूया. आता ह्या कुरडया भिजून होतात तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता या ठिकाणी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता अर्धी वाटी मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून भिजवून ठेवणार आहे अर्धा तासासाठी. आता यामध्ये आपल्याला मुगाच्या डाळीचा वापर करायचा आहे. तर बघा मैत्रिणी, आता कुरडया भिजत ठेवलेल्या आहे आणि मुगाची डाळ सुद्धा आपण भिजत ठेवूया. स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून ही डाळ सुद्धा आपल्याला भिजून घ्यायची आहे. तर चला आता आपण मुगाची डाळ सुद्धा भिजत ठेवूया. आता आपण आता आपली कुरडया भिजत ठेव ठेवलेल्या आहेत आणि आता मुगाची डाळ सुद्धा आपण भिजवून ठेवलेली आहे. तर बघा आता पाणी घालून आपण दोन्ही सुद्धा भिजत ठेवलेले आहे. आणि आता कुरडया आणि मुगाची डाळ ही भिजत आहे तोपर्यंत आपण आता दुसरी तयारी करून घेणार आहोत. चला मैत्रिणींनो, आता आपण या यामध्ये मी कांदा आणि कोथिंबीर घालणार आहे. तर या ठिकाणी मी कुरडया आणि डाळ भिजेपर्यंत कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. चला तर मग आपण आता भाजी करून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी आता कुरडया आपल्या भिजलेल्या आहेत, त्याचे सर्व पाणी काढून एका प्लेटमध्ये मी त्या टाकलेले ठेवलेले आहेत. आता या प्लेटमध्ये आणि खालीच प्लेटमध्ये आपल्याला याला सर्व मसाले लावून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकून घेतलेली आहे आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आता यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि आता जिरे पावडर टाकली आहे आपण आणि धणे पावडर टाकलेली आहे. धने जिरे पावडर पण आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण हाताने चोळून घ्यायचे आहे व्यवस्थित. बघा मैत्रिणींनो, आता हे सर्व मसाले आपण याला चोळून घेऊया. आपण जर प्लेटमध्ये त्याला मसाले व्यवस्थित लावून घेतले तर एकसारखे सर्व कुरडयांना लागले जातात. मग आपण जर वरती कढईमध्ये जर मसाले टाकले तर ते मसाले आपल्याला व्यवस्थित लागले जात नाही, त्यामुळे हे आपण खाली प्लेटमध्ये लावून घ्यायचे. आता मी एक पळी तेल टाकलेलं आहे आणि आता यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी करून घेऊया.
तर चला आता आपण जिरे आणि मोहरीची फोडणी करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता आपली फोडणी झाली आहे, त्यामध्ये मी कांदा टाकून घेतलेला आहे. आता हा थोडासा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे कांदा. आणि आता यामध्ये आपल्याला मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे त्या कांद्यामध्ये. आणि आता हे दोन्ही आपण व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत अर्धवट. आता हे दोन्ही आपण व्यवस्थित परतून घेऊया आणि थोडा वेळ शिजवून घेऊया. आणि आता यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग टाकून घ्यायचं आहे, की जेणेकरून या कांद्याला सुद्धा मिरची पावडर आणि हळद व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला कुरडया टाकून घ्यायच्या आहे. आता या कुरडया पण आपण व्यवस्थित हलवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता ह्या कुरडया पण व्यवस्थित कुरडया पण व्यवस्थित हलवून घेतलेल्या आहे. आणि आता थोडीशी वाफ भरू दिली, वाफ या कुरडयाच्या भाजीला वाफ आली. आता मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता अगदी पाच मिनिटांमध्ये आपली ही कुरडयाची भाजी रेडी झालेली आहे. मी आता ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तुम्हाला माझी ही कुरडयाची भाजी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारची कुरडयाची भाजी करून बघा. धन्यवाद.